नमस्कार प्रेक्षकांनो, तुमचं swarg marathi चॅनलवर हार्दिक स्वागत. मुरंबाच्या 23 नोव्हेंबरच्या प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत की रेवाचं आणि अक्षयचं लग्न होत असतं. गुरुजी आता मंगळसूत्र घालायला अक्षयला सांगतात, तेव्हा अक्षय हा रागानेच उठून उभा राहतो आणि म्हणतो की हा घाट मी तुझ्याशी लग्न करण्यासाठी घातलेलाच नाही आहे, तर पोलिसांच्या बेड्या ठोकण्यासाठी घातला आहे. तेव्हा अक्षय हा फेटा फेकून देतो आणि रमाचा हात धरत तिला जवळ ओढत म्हणतो की रेवा, माझी स्मृती गेलेली नाही आहे, माझं रमाबरोबर लग्न झाले आणि कायम तीच माझी पत्नी राहणार आहे, मी आयुष्यभर तिलाच साथ देणार आहे, तेव्हा तुझ्या पापाचा घडा भरला आहे. रेवा खूप घाबरते आणि घाबरूनच ती पळायला लागते, तर तिचा पाय लचकतो आणि ती खाली पडते. लगेच त्या पेटत्या होमातलं एक लाकूड उचलून रमा लगेच तिच्या मागे येते आणि तिला असं खाली पडलेलं असतानाच रमा लगेच ते जळतं लाकूड तिच्या डोळ्यासमोर धरून म्हणते की तूच माझ्या नात्याचा कलंक बनले आहेस, आरती वहिनीचा खूनसुद्धा तूच केला आणि माझं सौभाग्यसुद्धा तू सौभाग्याचं अस्तित्व तू नाहीसं करायला निघाली होतीस, तेव्हा आता दोन पापांची शिक्षा तुला मिळणार आहे आणि हा गुन्हा कबूल कर. तेव्हा आता रेवा खूप घाबरते आणि तिला तिथून पळताही येत नाही. तर आता पोलीस रेवाला बेड्या ठोकणार आहे आणि पुन्हा एकदा रमा आणि अक्षय एकत्र आलेले आहे. प्रेक्षकांनो, खूप जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला 23 नोव्हेंबरला पाहायला मिळणार आहे. पाहत रहा मुरंबा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनच्या ऑलवरती क्लिक करा, म्हणजे असेच अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.